Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
ह्या इलेक्शन नंतर कुठे रिकन्सायलेशनची शक्यता आहे का, की जे आता संबंध ताणले गेलेत, वेगवेगळे झालेले आहेत, शेवटी तुम्ही एकत्रच इतके वर्ष काम केलेलं आहे, ती संधी जी एकमेक तुम्ही त्यांना दिलेली होती आणि बाकी अनेक जण तुमचे सहकारी अनेक वर्ष राहिलेले आहेत, पुन्हा रिकन्सायलेशनची शक्यता आहे का? आपण बघितलं की विजयसिंग मोहिते पाटील वगैरे पुन्हा तुमच्याबरोबर जोडले गेले, जे तुम्हाला सोडून गेले होते, भाजपमध्ये निघून गेले होते, निलेश लंके जे सोडून गेले होते ते तुमच्याबरोबर परत आले. हीच शक्यता अजितदादा किंवा दिलीप वळसे पाटील किंवा प्रफुल्ल पटेल यांच्याबरोबर ही गोष्ट होऊ शकते का?
साधी गोष्ट, ज्यांना पक्षाने अतिशय संधी दिली, प्रतिष्ठा दिली आणि ते लोक पक्षाच्या आयडिओलॉजी आणि या सगळ्या सोडून गेले. बी जे पीसारख्या शक्तीशी ज्यांनी असोसिएशन ठेवलं अशांना आमच्याकडे जागा नाही.
इलेक्शन होतील, इलेक्शन नंतर काय एकत्र यायचा प्रश्न आहे का? जर विधानसभेचे इलेक्शन एक चार पाच महिन्यानंतर आहेत, त्याच्या अगोदर एकत्र यायचा काय प्रश्न आहे का, की पूर्णपणे रिक जसं तुम्ही म्हणाला ॲडजस्टमेंट कॉम्प्रोमाइज महाराष्ट्राच्या राजकारणात होतात, एक अजूनही होऊ शकतं का की ajit pawar आणि sharad pawar एकत्र येऊ शकतात का, की ती तुम्हाला ते ते दिसतच नाही?
रिकन्सायलेशन होऊ शकतं का? ते दोर कापले गेले जातात.
जर जर sunetra pawar जिंकली इलेक्शन,
ह्या ह्यामध्ये जर साहेबांनी आता मला भरपूर वर्ष मी काम केलेलं आहे, आता तुम्ही सगळेजण मिळून पुढं एकत्रपणे काम करा असं सांगितलं, आम्ही सगळ्यांनी एकत्रपणे काम, आज देखील त्यांच्याबरोबर असणाऱ्या अनेक आमदारांनी, हे जरी कुणी काही म्हणत असलं तर अनेक आमदारांनी सह्याच करून दिल्या होत्या ना की तुम्ही सरकारमध्ये सत्ताधारी पक्षाबरोबर जावं. आणि मी राजदीपजी तुम्हाला सांगतो, राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून सतत राष्ट्रवादी एखादा टर्मचा अपवाद वगळता सरकारमध्ये राहिलेली आहे, सत्तेमध्ये राहिलेली आहे.
हम्म. सत्तेत राहिले. हम्म.
त्याच्यामुळं राष्ट्रवादीमध्ये काम करणाऱ्यांना, आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्यांना सत्ता असल्याशिवाय विकास कामं करता येत नाही, ही फॅक्ट आहे, हे कोणी नाकारू शकत नाही.
सत्तेची सवय आहे. हम्म. हम्म.
आणि तुम्हाला विकास करायचा विकास करायचा असेल तर तुम्हाला रुलिंग पार्टीबरोबर जावंच लागतं.
तुम्ही फार ओपनली प्रॅक्टिकली बोलताय एकदम. हम्म.
मग तुम्ही दरवाजा थोडा उघडा ठेवलाय.
किलकिला ठेवलाय, उघडा ठेव.
नाही त्याच्यात मी माझं काय म्हणणं आहे की प्रत्येकाचा काही ना काही काळ असतो ना, प्रत्येकाने काही काळापर्यंत जरूर काम करावं, भरपूर काम करावं, भलं करावं, परंतु नंतर पुढं काही वर्षांनी नव्यांना पण संधी द्यावी.